गेल्या 2 वर्षापासून कोरोनासारख्या आजारामुळे अनेक कुटुंबांवर तसेच लहान मोठे व्यावसायिक डबघाईस आले आहे. शासनाने अनेक लोकहितोपयोगी कामे सुरू केली आहेत. त्यामध्ये शाळा, कॉलेज, महाविद्यालय, अनेक धार्मिक स्थळे, मंदिरे, मस्जिद खुले केले आहेत. त्याच अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक धार्मिक यात्रा महोत्सव फार मोठ्या प्रमाणात होत असतात. परंतु कोरोना असल्यामुळे 2 वर्षापासून संपूर्ण यात्रा बंद आहेत. सदर यात्रा बंद असल्यामुळे यात्रामध्ये लागत असलेले मनोरंजनाची साधने, झुले, ड्रॅगन, आकाश झुले, ब्रेक डान्स, मौत का कुवा असे अनेक प्रकारचे खेळण्याचे साहित्य, मनोरंजनाचे साहित्य या व्यवसायात असणारे नागरिक बेरोजगार झाले आहेत. त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तरी शासनाने या बाबीकडे लक्ष देऊन सुरू करण्यात आलेली धार्मिक स्थळे त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातील धार्मिक यात्रा उत्सव सुद्धा सुरू करण्यात यावे अशी मागणी अमरावती उत्सव मेलाचे संचालक रहीम खान यांनी केली आहे. आम्हालाही पोट आहे, आम्हालाही कुटुंब आहे. शासनाने आमच्याकडेही लक्ष द्यावे, अन्यथा आमच्यावर उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. 2 वर्षापासून आम्ही आमचे आयुष्य कशा पद्धतीने जगतो याची दखल शासनाने घ्यावी, अन्यथा आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
धार्मिक यात्रा उत्सव का कारोबार है। यात्राओं के अंदर में हम लोग झूले वगैरह लगाते हैं और उसमें अनेक लोगों का, अनेक जाति धर्म के लोगों का उसके अंदर में रोजी रोज़गार चलता है। पेट का पालन पोषण, परिवार का पालन पोषण उसी में होता है। और 2 साल से बंद होने के कारण अभी हम लोगों पे भूखमरी की नौबत आ पड़ी है और इसीलिए हम सरकार से अनुरोध करते हैं कि आने वाले कुछ दिनों में धार्मिक यात्रा शुरू करें।
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.